महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ अंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तू संच वितरण आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला. याचं आयोजन सिंधुदुर्ग स्वाभिमानी कामगार संघाच्या वतीनं कुडाळ इथं करण्यात आलं होतं.
आज खरं तर हा हॉल आपल्यासाठी लहान पडला या गोष्टीची मला जाणीव आहे. मला आताच गावडे बोलले की खरं तर खालचा हॉल करायचा होता, पण तो आज मिळाला नाही, म्हणून आपल्याला या कमीत कमी जागेमध्ये हा कार्यक्रम करावा लागतोय. त्या गोष्टीची दिलगिरी व्यक्त करतो. हे सांगत असताना सन्मान्य बावलेजी आणि सन्मान्य आयरेजींनी त्यांचं जे काय मनोगत इथे ठेवलं आणि आमचे गावडे पण, प्रसाद गावडे, आयरेजी, आम्ही इथे काम करत असताना जेव्हा इथे आमदार पण नव्हतो तेव्हा कामगारांचे अनेक विषय, कारण का युनियन क्षेत्रामधून राणे साहेबांनी आमच्या कार्यपद्धतीची सुरुवात केली असल्यामुळे अनेक कामगार नेते आम्ही जवळून बघितले. श्रीकांतजी सरमळकर म्हणजे स्वर्गीय श्रीकांतजी सरमळकर यांच्याबरोबर जवळून काम करायची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाली. त्यानंतर जयवंतजी परब असतील, असे अनेक कामगार नेते होते ज्यांच्याबरोबर जवळून काम करायला संधी मला मिळाली. कामगारांचे प्रश्न, कामगार हा पण एक माणूस असतो आणि त्याला माणसासारखं जीवन जगावं आणि ते दर्जेदार असावं याच्यासाठी आम्ही अनेक वर्ष काम करतोय. अनेक आम्ही नेते बघितले, अनेक सरकार बघितले, अनेक मंत्री बघितले, पण आमदार झाल्यानंतर मला असं वाटलं की कामगारांच्या कल्याणासाठी अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत. आणि आज मी जेव्हा आपण जे काही हा फॉर्मॅट इकडे ठेवला होता, सहकारी कामगार अधिकारी यांचे कार्यालय, महाराष्ट्र इमारत व इतर कामगार बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, ह्याचं जे बुकलेट आपण इकडे ठेवलं होतं त्यामध्ये मूल जन्माला आल्यापासून ते त्याच्या म्हातारपणापासून ते त्याच्या अंत्यविधीपर्यंत प्रत्येक विषयाला कव्हर करणारी अनेक योजना आपण कामगारांसाठी देतो आहोत, याचा बघून मला मनापासून समाधान वाटलं, मनापासून. कारण का लग्न असू दे, त्याच्यामध्ये त्याचं मूल जन्माला येऊ दे, अनेक सगळ्या योजना म्हणजे सगळ्या घटकांना कव्हर करणाऱ्या अनेक योजना आपल्या कामगार क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत आणि म्हणून प्रसाद गावडेजी आपण योग्य निर्णय योग्य वेळी घेतला आणि म्हणून आपल्याला कधीच आंदोलनच करावं लागणार नाही. तुमचा भाऊ निलेश राणे हा सातत्याने तुमच्या बरोबर आहे. कधी फक्त एवढं लक्षात द्या, कधी कामगारांवर अन्याय होता कामा नये, एवढं फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवा की कामगार हा त्याच्या जीवनमानामध्ये, त्याच्या जीवनामध्ये कधी अडचण आली तर असं वाटलं पाहिजे की माझी अडचण आहे. असं करून तुम्ही काम करता. मला मनापासून तुमचं कौतुक आहे की अनेक विषय तुम्हाला अधिकाऱ्यांपेक्षा जास्त माहिती आहे. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी होऊन जाऊ द्या. असा कोणतरी प्रतिनिधी लागतो कामगारांचे विषय मांडण्यासाठी, तशी भाषा लागते, तसं कोणतरी करून आणणार लागतो आणि ते सगळी क्वालिटी प्रसाद गावडे तुमच्याकडे आहे. त्याबद्दल मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छाही देतो. हे सांगत असताना आज जेव्हा मी अजिंक्य बावलेंजीशी बोलत होतो, हे सगळं साहित्य जेव्हा आपण आज जे काही वाटप करतोय त्याची जवळपास 6-6.5 कोटीची काहीतरी त्याचं व्हॅल्युएशन होईल. या सगळ्या आपण जर सगळ्या तालुक्यांमध्ये जर आपण हा वाटप, कारण का प्रत्येक बॉक्सची किंमत काहीतरी 8,000 8,500 रुपयाची काहीतरी आहे आणि जर तुम्ही 8,000 8,500 कामगारांमध्ये पर्यंत पोहोचलात तर जवळपास ती 6 कोटी जवळपासची काहीतरी रक्कम होते. मला असं वाटतं पहिल्यांदाच नितेश राणे पालकमंत्री झाल्यानंतर एवढी मोठी रक्कम ही पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये आली असावी. आणि आपण ज्या बारकाव्याने आपण जे मनोगत व्यक्त केलं की इकडे कोणी ह्या संचापासून वंचित राहणार नाही, मी आपल्याही मनापासून कौतुक करतो की किती वेळ लागला तरी चालेल, प्रत्येकाला हा संच मिळेल, म्हणून कोणी गडबड करू नका, कोणी घाई करू नका. हे आश्वासन जे या व्यासपीठावरून आपण दिलं, आपल्याही मनापासून मी आभार व्यक्त करतो की प्रत्येकाला या विषयाशी खरोखरच आपले कामगार जास्त काय मागत नाही. ते कधी असं काही म्हणजे नेते आंदोलन करत असतील पण कामगार बिचारा आपलं आयुष्य जगत असतो. त्यांचं घर बिचारा कसं ते लोक उभं करतात, कसं चालवतात हे देवाला माहीत. आणि म्हणून आपण सरकार म्हणून काहीतरी यांना देणं लागतं. हा जो एक वर्ग आहे हा काय आक्रमक वर्ग असा नाही, म्हणून यांच्यासाठी करणं भाग आहे. आणि मला अतिशय या गोष्टीची जाणीव आहे की सरकार म्हणून, महायुती सरकार म्हणून आपलं लक्ष आपल्यावर आहे. आपण कसलीच काळजी करू नका. आमचे आहिरे साहेब पण आहेत, रत्नागिरीमध्ये जे बसतात. आज पहिल्यांदा अनेक वेळेला फोनवर आपल्याशी चर्चा झाली, पण आज पहिल्यांदा आपल्याशी मी भेटलो. असा भारदस्त व्यक्ती आहे, बघून असं बरं वाटलं. म्हणजे कामगारांचे आयुक्त वाटतात तुम्ही. आता कामगारांना पण तुमच्यासारखंच असं दिसलं पाहिजे, असं काहीतरी करा.
कारण का आमचा नेहमी कधी ना कधीतरी कुठल्या ना कुठल्या विषयासाठी एक दोन वेळा संघर्ष पण झाला. काय असतात, कामगार क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक काही नेते तयार होतात, ते उगाच कामगार क्षेत्र बाजूला राहतं. आता आमचा प्रसाद गावडे कसा की बोलणार तर फक्त कामगारांपुरतं, त्याचा स्वतःचा स्वार्थ त्याच्यामध्ये काही नसतो, पण काही स्वार्थी त्याच्यामध्ये कामगार नेते तयार झाले, निवडणुकीला त्यांनी झेंडे स्वतःचे पकडले आणि म्हणून त्यांना त्रास झाला. कामगार क्षेत्रामध्ये काम करत असताना आमचा प्रसाद गावडे उगाच माझं कौतुक कधी करणार नाही. जर मी चुकलो तर ह्याच व्यासपीठावर मला सांगेल की निलेश राणे तुम्ही चुकलात. कामगारांच्या कुठल्या विषयामध्ये तडजोड होणार नाही, पण काही लोक होती ज्याच्यासाठी माझा आणि आयरे साहेबांचा एक कुठेतरी फोन गरमागरमीमध्ये गेला आणि त्या गोष्टीसाठी आपणही विसरावं, कारण का तो माणूस तसा महत्वाचा नाही. आपण माझ्या कामगारांना आपल्या जिल्ह्यातल्या आणि रत्नागिरीच्या हे सगळं जे महायुती सरकार, सगळं जे सरकारपासून जे कामगारांपर्यंत ते जाणं भाग आहे, त्यांच्या कल्याणासाठी आपण कल्याणकारी योजना आपण जी तयार केली ही त्यांच्या कल्याणासाठी आहे. त्यांचं कल्याण व्हावं ह्याच्यासाठी आपण दिवस रात्र मेहनत करावी लागेल, कारण का कामगार इतर वेळेला आपल्याकडून काही मागत नाही, काही मागत नाही. पण एवढ्या सगळ्या योजना जन्मापासून ते माणसाच्या मृत्यूपर्यंत ह्या सगळ्या योजना आहेत, ह्याच्यापैकी किती लोकांना माहिती आहे ह्याचा एकदा अभ्यास वर्ग पण आपण त्या त्या वेगाने घेतलं पाहिजे, त्या त्या वेळेला घेतलं पाहिजे. कारण का मला असं दिसत नाही माझ्या कुठल्या तरी फिरण्यामध्ये, मला त्याच्यामध्ये मार्गदर्शन गावडे तुम्ही करा की हे सगळे पैसे जे देणं सरकारला भाग आहे ते खरोखरच कामगारांपर्यंत पोहोचतायत का, ह्याचं ऑडिट एकदा तुम्ही मला तुमच्या संघटनेच्या माध्यमातून करून सांगा आणि मग आपण विभागाबरोबर बसू, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांबरोबर बसू आणि कुठे काय गॅप राहत असेल, कुठे काय राहिलं असेल ते तुम्ही आणि आम्ही मिळून प्रशासनाकडे जाऊ आणि ती गॅप भरून काढू. कारण का कामगार तसं ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये कुठेतरी कोणतरी शिक्षणाअभावी, शिक्षण कमी असेल म्हणून अनेक गोष्टींमुळे कुठेतरी कमी पडेल मागण्यामध्ये, तर त्यांची मागणी आपण धरून ठेवायची. लक्षात ठेवा, शिवसेना पक्ष हा सामान्य लोकांसाठी एक झटणारा पक्ष आहे आणि म्हणून छोट्या छोट्या विषयासाठी, छोट्या छोट्या विषयांना मार्गी लावण्यासाठी तुम्ही आणि आम्ही एकत्र काम करूया. आयरेजी आपण आलात, <clears throat> बावलेजी आपण आलात, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि आयरेजी तुम्ही परत परत येत राहा, कारण का मी जेव्हा आकाश फुंडकरांकडे मागणी केली, मी बोललो एक आम्हाला स्वतंत्र सहाय्यक आयुक्त द्या, कारण का काय होतं, इथून माणूस प्रत्येक वेळेला रत्नागिरीला जाणं आणि रत्नागिरीतून तो सगळा विषय हँडल वेळेवर झाला न झाला, तुम्ही असाल ना असाल, तुम्ही कुठल्यातरी कामात व्यस्त असाल, पण विषय मार्गी लागला पाहिजे ह्याच्यासाठी मी ती मागणी केली होती. तुम्ही जर आम्हाला तसा दर्जेदार एक व्यवस्था उभी करून दिली सिंधुदुर्गासाठी, तर आम्हाला ही मागणी परत करण्याची गरजच पडू नये अशी व्यवस्था तुम्ही आमच्या सिंधुदुर्गासाठी उभी करा. कारण का सिंधुदुर्ग हा अतिशय वेगळा जिल्हा आहे आणि रत्नागिरी हा अतिशय वेगळा जिल्हा आहे. बाजूबाजूला असणारे हे दोन जिल्हे जरी बाजूबाजूला असले तरी ह्यांची जी काम करायची पद्धत आहे ती अतिशय वेगळी. आणि म्हणून आपण जेव्हा आपल्याला फोन लावतो ते हाडामासाचे कोणतरी खाली गोर गरीब अशाच व्यक्तीसाठी आपल्याला फोन करणार. इतर वेळेला निलेश राणे आपल्याला कधी फोन करणार नाही, माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी तरी कधी नाही. ह्या कुठेतरी कामगार त्याचा कुठल्या तरी विषयामध्ये कुठला विषय अडकला असेल म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी फोन करत असतो. आपण ती एक दर्जेदार व्यवस्था सिंधुदुर्गासाठी उभी करा, म्हणजे ती परत कधी फोंडकरांकडे मागणी करायची गरजच पडणार नाही. अशी एक व्यवस्था आमच्या सिंधुदुर्गासाठी उभी करा आणि भरपूर वेळ आमच्या सिंधुदुर्गाच्या कामगार क्षेत्रासाठी द्या. भरपूर प्रॉब्लेम आहे, मी आज सगळंच काही या व्यासपीठावरून सांगणार नाही. अनेक गोष्टी पेंडिंग आहेत, अनेक विषय पेंडिंग आपल्या कोर्टामध्ये. आपण स्वतः एक कोर्ट आहात असं आम्ही समजतो आणि आपण निकाल दिल्याशिवाय अनेक कामगारांचे विषय असे पेंडिंग राहणार आहेत. मी पाहिजे तर आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही हा सगळा लेखाजोखा तुमच्यापर्यंत घेऊन येतो, तो तुमच्या समोर ठेवतो, तो तुम्ही लवकरात लवकर आमच्या सिंधुदुर्गासाठी मार्गी लावा, एवढीच विनंती आपल्या समोर मी इकडे ठेवतो. आपण परत एकदा इकडे सगळे आलात आणि सरकार म्हणून खरं तर माझ्या महायुतीच्या सर्वच नेत्यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो. हे सगळं तळागाळापर्यंत एक महायुती सरकार म्हणून पण त्यांना जाणीव बघा कुठल्यापर्यंत आहे. प्रत्येक घटक, प्रत्येक वर्ग आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये हा कव्हर झाला पाहिजे, तो कुठूनही वंचित राहता कामा नये. यासाठी महायुती सरकारचा मी या व्यासपीठातून मनापासून आभार व्यक्त करतो. परत एकदा मला इथे बोलवलं आणि माझ्याकडून हे सगळं वाटप आपण करून घेतलं त्याबद्दल मी आपल्याकडून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.